Parbhani शहरातील रेल्वे स्टेशन जवळील आनंदनगर भागातील रहिवासी मागील 100 ते 125 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या नागरिकांना नगरपालिका तथा महापालिका प्रशासनाने सुविधा पुरविल्या आहेत, तर येथील नागरिकांनीही मालमत्ता कर भरला आहे. असे असताना दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आनंदनगर व परिसरातील अतिक्रमणे हटवून भूसंपादन करण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यापूर्वी नैसर्गिक न्यायानुसार व्यवस्थित कारवाई व्हावी. विशेषतः जमिनीचे भूसंपादनपोटी शहराजवळ परिवाराच्या संख्येनुसार पुनर्वसन करावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रमुख मागणीसाठी आज आनंदनगरवासियांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले असून निवेदनावर जयश्री खोबे, विश्वनाथ गवारे, श्याम खोबे, गणपत भिशे, भगवान भालेराव, लक्ष्मण साळवे, रोहन चव्हाण, आरती कुकडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जे कलेक्टर ऑफिसला जे चालू होती की पत्रव्यवहार करून मीटिंग घेणं, हे घेणं, ते सरळ कलेक्टर साहेबाची दिशाभूल करत होते रेल्वे प्रशासन. रेल्वे प्रशासनाची जमीन ही फक्त 6 गुंठे जागा आहे, ती रेल्वे प्रशासनाच्या ताब्यात आहे. आणि जे ते 5 एकर 5 एकर म्हणत आहेत, 5 एकरसुद्धा ती त्यांच्या ताब्यात आहे. जो आनंदनगर वसाहत आहे ती हे 15 एकरमध्ये, तिथं ॲक्च्युली 400 घराचं वसाहत आहे आणि ती जवळपास 150 ते 200 वर्षापासून ती आनंदनगर तिथं प्रस्तावित झालेली आहे. आणि आमची मूळ जमीन ही विद्यापीठात अधिग्रहण झालेली त्या 1971ला. त्यामुळे आम्ही प्रशासनाला जागे करण्यासाठी व निदर्शनास आणून देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे की आम्ही कलेक्टर साहेबाला हे सांगू इच्छितो की आम्ही ही जागा जी आहे ती रेल्वे प्रशासनाची नसून ही राज्य सरकारची जागा आहे, ही आमची जागा आहे, सरकारी जागा आहे, ही रेल्वे प्रशासनाची जागा नाही आहे. हे फक्त दाखवण्यासाठी आम्ही डॉक्युमेंट दिलेत. तसं ॲडिशनल कलेक्टर साहेबाला आम्ही डॉक्युमेंट दिलेत, नकाशा दिला, 7/12 दिला आणि आनंदनगर वसाहतच्या लोकांचे सह्याचे एक पत्रसुद्धा दिलं. आणि त्याच्यानंतर आपण आम्ही 2001ला मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो, चव्हाण साहेबांना. त्यावेळेस ते सुद्धा एक रेफरन्स देऊन आम्ही ते एक पत्र दिलं जोडल्यात. त्यांनी पण एकदा रेल्वेची मिटिंग घेतली होती, त्यांनी त्यावेळेस बी सांगितलं होतं की रेल्वे प्रशासनाला तुमच्याकडे काय डॉक्युमेंट आहे. त्यावेळेस बी रेल्वे प्रशासनाचं हेच म्हणणं होतं की आमच्याकडे आमच्या त्या जागेबद्दल काही हे नाही, आमच्याकडे फक्त कोर्टाचा निर्णय. कोर्टाचा निर्णय हा होता की 1995ला त्यांनी एक बाजूला एक झोपडपट्टी स्थापित झाली आपल्या आनंदनगरच्या बाजूला, ती 15-20 झोपड्या तिथं प्रस्थापित झाल्या. तर त्यावेळेस त्यांनी काढल्या होत्या. त्या त्या आधारावर ते कोर्टामध्ये त्यांनी हे केलं होतं आनंदनगरच्या ह्याच्यासाठी. पण कोर्टानं त्या 20-25 झोपड्याचा एक रिझल्ट दिलेला आहे. त्यावेळेस आपल्याला काही हे नसल्यामुळे आम्ही काय कोर्टात हजर झालो नाही. तर कोर्टाचा हा निर्णय ते जे वारंवार सांगतायत रेल्वे प्रशासन की कोर्टाचा निर्णय, कोर्टाचा निर्णय, ते कोर्टाचा निर्णय आम्ही कोर्टात अप्रोचच झाला नाही. त्यामुळे कोर्टाचा एकतर्फी निर्णय लागलेला आहे. ते आमच्या आनंदनगरवासियांचा नाही, ते बाजूच्या 5 एकरच्या वसाहतीचा निर्णय आहे.